नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुराणकथा या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की औरंगजेबाची कबर महाराष्ट्रातच का बांधली गेली, याचं काय कारण असेल ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर चॅनलवर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला सर्वांना समजेल की औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्येच का बांधली गेली असावी. तर बघा, आपण सुरुवात करूया व्हिडिओला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज यांनी औरंगजेबाला कडवी लढत दिली. दख्खन जिंकण्याचं स्वप्न घेऊन आलेला औरंगजेब सतराशे सात मध्ये मरण पावला. सदतीस वर्ष तो महाराष्ट्रामध्ये होता, पण महाराष्ट्रानं त्याच्या समोर शरणागती पत्करली नाही. अखेर याच महाराष्ट्रात औरंगजेबाला मरण आलं आणि इथेच त्याची कबर खणली गेली. दिल्ली मुघल साम्राज्याची राजधानी होती. मग औरंगजेबाची कबर दिल्लीपासून एकोणीसशे दिल्लीपासून अकराशे पन्नास किलोमीटर दूर असलेल्या महाराष्ट्रातील खुलताबादमध्येच का? त्याच्या कबरीवर सब्जाचं रोप असल्याचं कारण काय, असे प्रश्न आजही अनेकांना पडतात. यामागे असलेली कहाणी महत्वाची आहे. औरंगजेबाचा मकबरा अतिशय साध्या पद्धतीनं तयार करण्यात आला आहे. इथे केवळ माती आहे. मकबरा एका साधारण पांढऱ्या चादरीनं झाकण्यात आलेला आहे. कबरीवर सब्जाचं रोप आहे. माझा मकबरा अतिशय साधा असावा असं औरंगजेब सांगून गेला होता. कबरीवर सब्जाचं रोपटं असावं आणि त्यावर छत नसावं अशी ही त्याची इच्छा होती. या मकबऱ्याजवळ एक दगड आहे, त्यावर औरंगजेबाचं पूर्ण नाव अब्दुल मुझफ्फर मुहिउद्दीन औरंगजेब आलमगीर लिहिलेलं आहे. औरंगजेबाचा जन्म तीन नोव्हेंबर सोळाशे अठरा मध्ये दाहोदमध्ये झाला, तर तीन मार्च सतराशे सात रोजी तो अहिल्यानगरामध्ये मरण पावला. औरंगजेबानं त्याच्या आयुष्यातील जवळपास सदतीस वर्ष औरंगाबादमध्ये घालवली. त्यामुळेच त्याला या जागेबद्दल विशेष ममत्व होतं. त्याच्या बेगमची कबर देखील औरंगाबादमध्ये आहे. ती बीबी का मकबरा नावानं प्रसिद्ध आहे. औरंगजेबाच्या पीरची कबर देखील इथेच आहे. भारतात मला कुठेही मरण आलं तरी माझा मृतदेह सुफी संत जैनुद्दीन शिराजीच्या कबरीजवळ दफन करावा अशी औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेब आयुष्यभर दख्खनमध्ये लढत राहिला. याच संघर्षात सतराशे सात मध्ये त्याचा मृत्यू झाला. नगरमध्ये त्याला मरण आलं. त्याच्या मृत्यूनंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला. माझ्या मृत्यूनंतर माझा मृतदेह माझे गुरु सुफी संत सय्यद जैनुद्दीन यांच्या जवळच दफन करण्यात यावा अशी इच्छा औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहून ठेवली होती. जैनुद्दीनचा मृत्यू औरंगजेबाच्या निधनाच्या अनेक वर्ष आधी झाला होता. मी जितका पैसा माझ्या मेहनतीनं कमावला आहे तोच पैसा माझ्या मकबऱ्याच्या उभारणीसाठी वापरण्यात यावा. माझ्या कबरीवर सब्जाचं लहानसं रोप असावं असं औरंगजेबानं मृत्यूपत्रात लिहिलं होतं. औरंगजेब त्याच्या वैयक्तिक खर्चासाठी टोप्या शिवायचा. त्यानं कुराण शरीफ ग्रंथ हातानं लिहिला होता. धर्माच्या बाबतीत तो अतिशय कट्टर होता. त्यानं दरबारात संगीतावर बंदी आणली होती. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याचा मुलगा आझम शहानं खुलताबादमध्ये त्याचा मकबरा बांधला. औरंगजेबाच्या इच्छेनुसार त्याचा मृतदेह सय्यद जैनुद्दीन सिराज यांच्या जवळ दफन करण्यात आला. मुघल बादशहांचे मकबरे भव्यदिव्य असतात, त्याभोवती मोठी सुरक्षा असते, पण औरंगजेबाचा मकबरा लाकडाचा आहे. एकोणीसशे चार ते एकोणीसशे पाच मध्ये लॉर्ड कर्जन इथे आले होते, तेव्हा त्यांनी मकबऱ्याच्या चारही बाजूनी संगमरवराचं ग्रिल उभारलं, कबरीची डागडुजी केली. तर अशा प्रकारे बघा, केवळ औरंगजेबाची इच्छा होती त्यामुळे औरंगजेबाची कबर महाराष्ट्रामध्ये बांधली गेली. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.